वर्धेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षापूर्ती सोहळा पार पडला. पंतप्रधान यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वर्धेच्या स्वावलंबी मैदानात दोन मोठे सभामंडप तयार करण्यात आले होते. एका सभामंडपात पंतप्रधान यांची सभा झाली, तर दुसऱ्या सभामंडपात पीएम विश्वकर्मा योजनेचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे तीन प्रदर्शन लावण्यात आले होते. हे तीन दिवसीय प्रदर्शन संपताच सभामंडपाचे साहित्य नागरिकांकडून पळविले जात आहे. हळूहळू साहित्य प्रकार वाढला असून थेट कोणी ऑटोत, कोणी दुचाकीत, कोणी हातगाडीत तर कोणी पायदळ साहित्य पळवीत असल्याचं चित्र स्वावलंबी मैदानात दिसत आहे. वीस ते बावीस सप्टेंबर तीन दिवस पीएम विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांनी तयार केलेल्या साहित्याचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आले होते. या दोन्ही कार्यक्रमाकरिता कोट्यवधी रुपयाचा निधी प्रशासनाने खर्च केला होता. या मैदानात कार्यक्रमाकरिता करण्यात आलेली सजावट, मंडप आणि प्रदर्शनातील साहित्य प्रदर्शनी संपल्यावर येथेच होते. सुरुवातीला काही नागरिकांनी येथून साहित्य पळविणे सुरू केले, त्यामुळे प्रशासनाचा लाखो रुपयांचा निधी वाया जात आहे व प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. दोन दिवस पावसाच्या जोरदार सरी बरसल्या, पण सकाळपासूनच पावसाने उसंत दिल्याने नागरिकांनी या ठिकाणी साहित्य पळविण्यासाठी गर्दी केली. सकाळपासूनच नागरिकांची साहित्य पळविण्याची या ठिकाणी ओढ लागली आहे. नागरिकांकडून उपलब्ध असलेल्या वाहनाने येथून साहित्य पळविण्याचा प्रकार दिसत आहे. प्रदर्शनीसाठी लावण्यात आलेले मोठे मोठे लाकडी प्लायवूड, लोखंडी साहित्य आणि इतर साहित्य नागरिक आपल्या सोयीनुसार येथून पळवून नेत आहे. अश्विन शहा, vidarbha news, Wardha.